नेहमीप्रमाणेच मी इकडं क्रिशाच्या स्कूलची तयारी करत होती, टिफिनची वगैरे. तिला उठवून मी तिला आधी आंघोळीला पाठवते आणि मग नंतरच मी किचनमध्ये येते. तर मी इथे एका साईडला दूध गरम केलेलं, एका साईडला सगळ्या मसाल्यांची पेस्ट बनवून घेतलेली, पाणी टाकून कोथिंबीर कट करून ठेवलेली आणि सोयाबीन वडीसुद्धा मी उकळवून घेतली होती. तर काय करायचं आहे ना, तेलात थोडासा कढीपत्ता कोथिंबीर टाकून फोडणी करायची आहे आणि मग आपण जी मिरचीची पेस्ट बनवलेली मसाल्यांची ती टाकायची, थोड्या वेळ ती परतवून घ्यायची आहे आणि मग त्याच्यामध्ये ना आपण जे उकडून घेतलेली सोयाबीन वडी आहे ना ती मिक्स करायची, म्हणजे ॲड करायची आणि नंतर थोडा वेळ परत परतवून घ्यायची. मी याची डिटेल रेसिपी ना आधी एक दोन ब्लॉगमध्ये टाकलेली आहे, तर तुम्ही तिथे जाऊन बघू शकताय किंवा याच्यामध्ये सुद्धा आहे ना लगेच माहीत पडूनच जाईन. मी थोडे थोडे व्हिडिओ टाकलेले, तर तुम्ही इथं बघू शकताय मसाल्याला तेल सुटायला लागलं ना का मग आपल्याला सोयाबीन टाकायची. खूप इझी रेसिपी आहे आणि अशी साईड डिश म्हणून किंवा असंच थोडंसं चटपटीत खायचं असेल तर छान लागती. तर तुम्ही इथे बघू शकता किती छान दिसतीये आणि मसाले तुम्ही तुमच्या हिशोबाने टाकू शकता. याच्यामध्ये मी काश्मीरी मिरची टाकली म्हणून ती जास्त लाल दिसतीये आणि थोडीशी मी आहे ना क्रिशासाठी इथे थंड व्हायला काढून घेतली आणि त्यानंतर थोडासा शेंगदाण्याचा कूट आणि थोडंसं पाणी टाकून सचिनसाठी मी ग्रेव्हीवाली बनवलेली. ॲक्च्युली त्यांना आज उपमाच न्यायचा होता पण यांना कांदेच नव्हते म्हणून मग मी म्हटलं जाऊन दे आता सोयाबीन वडीच बनवते. तर इथं बघू शकते तुम्ही क्रिशाला मी सोडून आलेले आणि त्याच्यानंतर मी चपात्या पण बनवल्या. पीठ ऑलरेडीच मी मळूनच गेलेली आणि इथं सचिनचा टिफिन पॅक केला आहे, सोयाबीनची भाजी इथं नाशपिती दिली मी त्यांना, गाजर काकडे नेहमीप्रमाणे. आणि आज हे शेवटचे दोन पेढे होते, संपले, आत्याने घेऊन आलेल्या ना पेढे. तर चपाती तीन नाही देऊ म्हणून मी एक छोटीशी पण बनवून दिलेली चौथी. आणि सचिनला खीर पण घेऊन जायची होती फ्रेंडसाठी, तर मग खीरसुद्धा मी त्यांना नाही का डब्यात भरून दिलेली. खूपच छान लागत होती ती खीर, फ्रीजमध्ये ठेवली तर अशी थंड झालेली ना तर एकदम जबरदस्त लागत होती. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये MUKTA'S KITCHEN ANI VLOG. तर आता माझं सगळं काम आवरलं आहे ना, मी बसले. देवपूजासुद्धा मी के केली. देवपूजा म्हणजे मी पूजा केली आहे, बाकी आत्या उठल्यावर करा नाही, ते अजून झोपले. तर मी आहे ना कचरा पोतं करायला घेतलेलं आणि तेव्हाच कपडेसुद्धा धुवायला टाकलेले, कारण दोन तीन दिवसापासून आहे ना कपडे नव्हते धुतले, तर जास्त साचले होते. आणि क्रिशाचे पण ड्रेस मी शाळेचे वेगळे धुते ना, तर ते अजून बाकी. आता हे पहिलं जे धुतले ना ते सुकवून देईन आणि मग तिचे ना मी दुपारी टाकणे. तर आज तिला पीईचा ड्रेस असतो ना, म्हणजे मग ते स्कूलचे दोन ड्रेस मी सोमवारीच धुवत असते, म्हणजे कसे पुढचे चार पाच दिवस ते चालतात तिला. तर असं सगळं आहे. आणि <clears throat> मी कपडे ना सुकवून देईन. त्याच्या आधी हे जे काल बॉटल आणली ना ती रॅप करून ठेवायची आहे. तर इथं मी गिफ्ट रॅप पेपर पण शोधून काढला, आठवण नव्हतं कुठं ठेवलेलं आहे, तर क्रिशाचं थोडं मी स्कूलचं टेबल आणि ते आवरलं, म्हणजे ते वह्या पुस्तकं लय पसरवून पसरवून ठेवते, मग तिला सापडत नाही, सतरा वेळा येऊन विचारती ही बुक कुठं आहे, ती बुक कुठं आहे. तर ते थोडं आवरलं मी नाही, असंच थोडं बारीक निरीक मग थोडं झटकून झटकून सोपा बिपा कचरा पोतं केलं, कारण सगळे घरी असल्यावर मग लय खराब होतं ना म्हणून. तर असं सगळं आहे. आता बघू आत्या उठल्यावर दुपारी मग जेवण वगैरे काय बनवायचं. आता त्या दिवशी अक्षय तृतीये अक्षय तृतीयेच्या दिवशी छोल्याची भाजी केलेली ना, तर दोन दिवस काही ती खायलाच नाही जमलं, म्हणजे दुसरं दुसरं सगळं असं खाल्लं. मग आम्ही परत दोन दोन्ही दिवस रात्री बाहेरच जेवलो, त्याच्यामुळं ती बा भाजी फ्रीजमध्येच आहे तशी, तर बघा नाही तीच गरम करून. आणि मग मी कदाचित आहे ना जिरा राईस वगैरे बनवणे, कारण दुपारी तर काय आम्ही तिघीच राहतो. आणि सचिनला तर मी सकाळी तुम्हाला दाखवलंच आहे सोयाबीनची भाजी ते बनवून दिलं. ॲक्च्युली त्यांना ना उपमा पाहिजेल होता, बोलले का मी लय दिवसाचा ना उपमा नाही खाल्ला, तर उपमा बनवून दे म्हणून तू, पण नाही का कांदेच नव्हते. मला असं का असती नाही एक दोन, मग मी बघितलं तर घरी कांदेच नव्हते. पण मग नंतर क्रिशा बोलली की मला सोयाबीनची भाजी पाहिजेल, म्हणजे सोयाबीन फ्राय करून पाहिजेल, तर मग मी तिला फ्राय केली तर थोडीशी उरली, मग मी त्याच्यातच त्यांना ग्रेव्ही वगैरे करून दिली, म्हटलं चालं नाही, आणि चपाती करून दिली. आता मी ना उद्या वगैरे त्यांना उपमा बनवून देईन, कारण त्यांना माहीतच नाही मी भाजी दिली टिफिनमध्ये, तर काही प्रॉब्लेम नाही. आता उद्या आहे ना म्हणजे आज रात्री जाऊन कांदे वगैरे घेऊन येईन, मग मी त्यांना उद्या उपमा बनवून देईन, कारण उपमा कांदे वगैरे नाही चांगलं लागत ना म्हणून. तर चला आता आधी मी ना हे गिफ्ट पॅक करून ठेवते, कारण नाही तर ते राहिल्यानंतर राहूनच जाईन बारीक निरीक काम दुसऱ्या सगळ्या कामांमध्ये. आणि मग नंतर कपडे वगैरे सुकवते आणि मग भेटते तुम्हाला. फायनली बापरे बाहेर कलर करून झालाय, तर कपडे बाहेर ठेवले, किती छान हवा चालू आहे, कपडे कसे उडतात ते. आता मस्त एकच तासात कपडे सुकतील, घरात सुकतच नव्हते लवकर कपडे. आधी ना मी हा पेपर लावणे मधून आणि मग वरून हा रॅप रॅपिंग पेपर लावणे, कारण आहे ना मग व्यवस्थित तो फिटिंगमध्ये नाही बसणार. आणि हा आहे ना सचिननी व्हॅलेंटाईन डेला फ्लावर पॉट आणलेला ना त्याचा पेपर आहे, पण छान आहे, मी ठेवलेला, म्हटलं असं कधी कामं येईल. तर हे पण मॅचिंगच झालं बॉटलवर नाही का. म्हटलं काय माहिती आहे का नाही, काल मी घेतलाच नव्हता रॅपिंग पेपर, पण एवढा सापडला, एवढ्यामध्ये तर होऊन जाईल, छोटीशीच आहे ना बॉटल. तर आधी हे लावते वरून, म्हणजे ना हा कागद फिटिंगमध्ये मस्त बसने, नाही तर मग ना लगेच कळलं नाही काय आहे गिफ्ट. <laughs> हाताने खाय नाही का चमच्याने खाय नाही. क्रिशाने छास टाकली, छोलेचा मी रसा कमी करून टाकला, डायरेक्ट भांडच घेऊन आली छासचं,
हाताने. मिक्सर.
मिक्सरचं भांड. क्रिशा रेडी झाली बड्डेला जायला. गोल फिर.
बस बस, लई जोरात फिरली, चक्कर येईन. आणि चल जा. गिफ्ट तर मी ऑलरेडी पॅक करूनच ठेवलेलं, म्हणजे पॅक करून पिशवीत ठेवलेलं, दाखवलेलं मी. अरे बापरे, जा
बाई.
चाले. चप्पल कोणती घालती?
सँडल.
घाल जा. मस्त आहे ना. दुपारी जेवण करून आम्ही तिघी पण झोपून गेलेलो. आत्ता उठलो मी, क्रिशाला तयार करून पाठवलं, म्हणजे सात वाजले. आणि आत्याने देवाचा दिवा पण लावला आहे ना. आज मी kuldachi jelebi बनवणार आहे. आत्याने पीठ आणलेलं आहे ना ते नाही आता, कारण आज इकडं लई जबरदस्त गरम होत होतं, तर म्हटलं आता लय जास्त गरमी येईल तर मग ते मजा नाही येणार खायला, आणि गरम पण असते ना kuldachi jelebi, तर म्हटलं आज बनवून टाकू. ते घेऊन आले पीठ. मला लय आवडते kuldachi jelebi. गावाला तर पहिले कोणाची इथं बनली का सगळ्यांची इथं जायची, थोडी थोडी पातेलं भरून बनवायचे. आम्ही तर लई खायचे, पण मी किती वर्ष झाले अजून खाल्लीच नाही. मला दोन तीन वर्ष झाले असन तेव्हा माझ्या मम्मीच्या घरी खाल्लेली. तर आता आज मस्त मी kuldachi jelebi बनवणार आहे आणि त्याच्यासोबत आहे ना भाकर पण बनवणार आहे रशासोबत खायला मस्त. तर चला मग तुमच्यासोबत पण रेसिपी शेअर करते. आणि देवपूजा पण झाली आणि आत्ता आहे ना कपड्यांच्या घड्या करते बाहेर. दुपारी मी कपडे धुतले तर क्रिशाच्यात धुतले मग ते सुकवून देईन मी. इकडे ना मी मसाला काढून घेतला आहे. आणि मसाल्यामध्ये शेंगदाणे, जिरे, लाल मिरच्या टाकतात याच्यामध्ये पण, म्हणजे माझ्याकडे जास्त नव्हते, ह्या तीन चार निघाले तर तेवढे घेतले मी. आणि लसूण थोडा हा जास्त घेतला, कारण हा आहे ना गावठी लसूण नाही आहे ना, तर टेस्ट तेवढी जास्त नाही आहेत म्हणून मी थोडा जास्त घेतला. आणि मीठ आणि एव ह्याच मसाल्यामध्ये आपल्याला ना रसा पण बनवायचा आणि पीठ पण मळायचं आहे, म्हणजे अंदाजाने मसाला काढून घ्यायचा, तुम्हाला किती करायचं आहे तेवढं. तर इथं मी पीठ काढून घेतलं, एवढं पीठ आहे. तर मसाला वाटून आणि मग मी पुढची प्रोसेस दाखवते तुम्हाला. याच्यामध्ये जिऱ्याची ना त्याचीच टेस्ट असते, ल जिरे, लसूण आणि हिरवी मिरची. तर मीठ पण मी चवीनुसार आणि इथं म्हणजे अंदाजाने सगळं काढूनच घेतलं आहे. आता याच्यानंतर आपल्याला काहीच टाकायचं नाही आहे. फोडणीला पण हाच मसाला टाकायचा आहे, पिठात पण हाच मसाला टाकायचा आहे. इकडे ना मी छानपैकी असं आहे ना अगदी थोडंसं पाणी टाकून आहे ना मसाला वाटून घेतला आहे, जास्त पाणी नाही टाकायचं आहे. आणि काय करायचं आहे माहिती आहे का, जो मसाला आपण वाटला आहे ना त्याच्यातला अर्धा मसाला पिठामध्ये टाकायचा आहे आणि अर्धा मसाला आपल्याला पाण्यामध्ये फोडणीला टाकायचं आहे. म्हणजे फोडणी करून जे पाणी बनवणार आहे आपण त्याच्यामध्ये टाकायचं आहे. हाफ हाफ करायचं म्हणजे मस्त एकदम व्यवस्थित टेस्ट येते. आणि ना मसाला टाकून पीठ आहे ना आपल्याला एकदम आहे ना मस्त मसाल्यामध्ये ना एकजीव करून घ्यायचं, नाही तर काय होईल माहिती आहे का, कुठं कुठंच आहे ना अशा मसाल्याच्या गुठळ्या येईल, त्याच्यामुळे ना आधी एकजीव करून घ्यायचं आणि नंतरच पाणी टाकून आहे ना पीठ मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथं बघू शकताय मी सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि त्याच्यानंतरच आहे ना अगदी ना थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं. हे पीठ आहे ना जास्त चिकटसुद्धा असतं आणि घट्ट मळायचं असतं, पातळ झालं ना तर मग म्हणजे जिलेबी व्यवस्थित नाही होत, अशी लगेच पटकन गळते आणि मग सगळा गाळ होईल ना, तर व्यवस्थित नाही लागणार, सुटसुटीत अशी राहिली पाहिजे ती. तर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला मळून घ्यायची आणि आपण जसं चपातीला मळतो ना पीठ तसंच मळायचं आहे, पण थोडंसं घट्ट ठेवायचं आहे, पुरीला वगैरे आपण मळतो ना तसं. आणि हे पीठ ना जास्त चिकट असतं, तर तुम्ही इथं बघू शकताय एकदमच चिकट झालं. आणि काय करायचं माहिती आहे का, कुळदाच्या पिठामध्ये तुम्हाला पाहिजे होतं थोडंसं गव्हाचं किंवा बाजरीचं पीठ तुम्ही ॲड करू शकताय. तर इथं मी थोडीशी तेलाची धार टाकून आहे ना पीठ परत एकदा मळून घेतलेलं लास्टला आणि फोडणीसाठी थोडंसं तेल घेतलं आणि काहीच टाकायचं नाही आपल्याला, कारण आपण जिरे वगैरे वाटून घेतलेले ना, तर जो उरलेला मसाला आहे ना तो आपल्याला तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये ॲड करायचा आहे आणि थोडा वेळ परतवून घ्यायचा आहे, कारण सगळा मसाला आपला कच्चाच आहे ना, शेंगदाणे वगैरे काहीच भाजलेले नाही आहे, लसूणसुद्धा कच्चा आहे, तर लसणाची कच्ची स्मेल जाईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे मसाला थोडासा आणि ना स्मेलसुद्धा येते मसाल्याची. त्यानंतर ना पाणी ॲड करायचं आणि भरपूर पाणी ॲड करायचं आहे, जेवढं आपल्याला पाहिजे ना तेवढं, म्हणजे जेवढी जिलेबी करणार आहे तेवढं. तर इथं मी आधी मसाल्याचं भांडं धुवून पाणी टाकलं आणि त्याच्यानंतर आहे ना मग दुसरं पाणी ॲड केलं आणि थंडच पाणी ॲड करायचं आहे आपल्याला, त्या पाण्याला उकळीच आणायची आहे. तर मी ना आधी थोडंसंच पाणी ॲड केलेलं, कारण मला मग सारखं आहे ना असं मनात धाकधूक जर जास्त झालं तर, कारण मी ना दोन तीन वर्षातून आज आहे ना बनवत होती, असं सारखं बनवत होतं तर कसं ना आपल्याला अंदाज राहतो, असं तीन चार वर्षातून एकदा बनवलं ना का क विसरायला पण होतं माणसाला. तर मग थोडंसं पीठ घेऊन आहे ना अशी जिलेबी ना वळ म्हणजे बनवून घ्यायची, वळून घ्यायची असं बोलतात. आणि ना पातळच एकदम आपल्याला करायची, जास्त जाड ठेवायची नाही आहे, खायला पण मजा नाही जाड ठेवल्यावर आणि मग ती दिसायला पण जरा विचित्रच थोडी दिसती. तर बघा कशी एकदम पातळ अशी मी इथं जिलेबी बनवून घेतली आणि शिजायलासुद्धा आहे ना लवकर शिजून जाणार ती. तर इथं मी थोडीशी ना एक दोन बनवून घेतलेली व्हिडिओमध्ये दाखवायला आणि त्याच्यानंतर मग आत्या आणि मी ना हॉलमध्ये बसलेलो आणि आत्या ती कथा बघतात ना, तर मग कथा बघत बघत आम्ही दोघींनी ना पटपट बनवून घेतलेले, कारण एका माणसाला जास्त टाईम लाग लागून जातो ते असं बनवायला. तर एक दोन माणसं होतं बोलता बोलता कसं आहे ना पटपट होऊन जातं ह्या कामाला. तर इथं बघू शकते तुम्ही <clears throat> मस्त आहे ना पाण्याला उकळी आली आहे आणि पाण्याचा कलर आहे ना जेव्हा आपण जिलेबी याच्यामध्ये सोडणार ना तेव्हा चेंज होणार. तेवढी सगळी जिलेबी इथं बनवून तयार झाली आहे. तुम्ही बघू शकता मस्त एकसारखी अशी आम्ही दोघी सासू सुनांनी वळून घेतली जिलेबी. त्याच्यानंतर मस्त आपल्याला मिक्स करायची आहे आणि ना आधी आधी म्हणजे जेवढी वळून झाली तेवढी आधी टाकायची, नंतर टाकायची असं बिलकुल नाही करायचं. आधी एकसोबत आहे ना वळून घ्यायची आहे आणि मग लास्टलाच ॲड करायची, नाही तर काय होतं ना मग ती अर्धी शिजणार अर्धी नाही शिजणार असं होतं. एकसोबत टाकल्यावर एकसोबत ती व्यवस्थित शिजणार. तर इथं आहे ना मस्त सगळी जिलेबी मी इथं पाण्यात टाकून दिली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि हे जिलेबीचा कलर पाण्यात उतरणार तर पाण्याचा कलरसुद्धा जिलेबीसारखा होणार. आता एकदम व्हाईट व्हाईट दिसतोय तर तसा नाही दिसणार, लास्टला तुम्ही बघणारच आहे पुढं. तर मस्त मी इथं मिक्स करून घेतली आहे आणि पाणी अजून टाकायला लागणार आहे, पण आपण काय करायचं माहिती आहे का, थोडासा पिठाचा गोळा आहे ना राहून द्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये ना पाणी टाकून आपल्याला ते असं बनवून घ्यायचं, म्हणजे स्लरी बनवून घ्यायची मिक्स करून. आणि ह्याच्यासाठी ना सगळ्या प्रोसेससाठी हात हात वगैरे स्वच्छ धुतलेले पाहिजे, कारण हातानेच मिक्स व्यवस्थित होतं, ते चमच्याचे वगैरे काम नाही आहे इथं. तर तुम्ही बघू शकता ज्याच्यात मी पीठ मळलेलं त्याच्यातच मी मिक्स करून घेतलं, जेणेकरून ते सुद्धा व्यवस्थित साफ होऊन जाणार वाटकं. आणि मग ना आपल्याला परत पाणी ॲड करायचं आहे. आणि जिलेबी शिजायला वेळ लागतो, त्याला पाणीसुद्धा जास्त लागतं, म्हणून पाणी जास्त टाकायचं आहे. आणि ती नंतर आपोआप घट्ट होती आणि थंड झाल्यानंतर जास्त घट्ट होती. जेवढी आपण गॅस बंद करताना असतं ना त्याच्या जास्त ती नंतर घट्ट होती, कारण शेंगदाणे ना मध्ये असं. तर तुम्ही बघू शकताय आता कलर कसा आहे आणि मग लास्टला कलर कसा येईल. तर मी परत आहे ना अजून थोडंसं पाणी टाकलं, आत्याला विचारूनच मी पाणी टाकलं, कारण मला तर थोडीशी धाकधूकच होत होती. आणि बाजूच्या गॅसवर मग मी ना कमी गॅसवर जिलेबी ठेवून दिली आणि इकडं भाकरी करायला घेतल्या. आणि आत्याने इकडं कथा बघतात ते, अनिरुद्ध महाराजची त्या कथा बघतात, तर त्यांची त्या रेग्युलरच बघतात रोज, तर त्या बघत होत्या. त्याच्यानंतर मग मी एका बाजूला कुकर ठेवून दिला आणि दुसऱ्या बाजूला लगेच भाकरी करायला घेतल्या. आणि हे पीठसुद्धा आहे ना आत्या घरून घेऊन आले भाकरीच्या, तेवढं छान भाकरी येत होते ना याच्या का बास. कधी इकडच्या पिठाच्या अशा व्यवस्थित नाही येत नाही भाकरी. आणि भाकरींमध्ये मी प्रो आहे, म्हणजे कसं ना आता गावाला भाकरीच करतात आणि लग्नाच्या आधीपासून मला स्वयंपाकाची सवय होती, म्हणजे भाकरी अशा बऱ्यापैकी येतात मला छान, पण इकडच्या पिठाच्या जमतच नव्हत्या. आणि काय झालं माहिती आहे का, मी भाकरी करत होती तर बाजूच्या गॅसवर शेंगोळे ठेवलेले ना, तर एवढा कमी गॅस होता आणि दुधासारखं माझं सारखं लक्ष होतं त्यांच्याकडे, तरी ते थोडेसे उतू गेले. बघा कशी छान गोल गरगरीत भाकर आली आहे. मला तर भाकरी करायला मला आवडतं, पण मग व्यवस्थित आलं नाही का माणसाला असं चिडचिड होती ना, व्यवस्थित झालं नाही वर. अशी छानपैकी भाकर केली आणि खूप छान लागत होती. चुरूनच खाल्ली आम्ही सगळ्यांनी भाकर, आणि दोनच मिनी केलेल्या, जास्त नव्हत्या केल्या. क्रिशाने भाकर नाही खाल्ली, आम्ही तिघांनीच भाकर खाल्ली. आणि इथं बघू शकताय तुम्ही कसा मस्त कलर पण आला आहे आणि व्यवस्थित शिजलीसुद्धा आहे जिलेबी. आणि इतका छान स्मेल येत होता. याच्यामध्ये ना कच्चं तेल वरून टाकून खातात आणि किंवा दुसऱ्या दिवशी पण आहे ना छान लागते ही जिलेबी, म्हणजे जशी शिळी होईल ना तशी जास्त छान लागते. गावाकडे तर दुसऱ्या दिवशी भाकरी झाल्यावर त्याच तव्यावर गरम करून खायचे. एवढं मला असं आठवण येत होती, खूप छान झालेली, पण तरी ना चुलीवरची टेस्ट नव्हती आली. पण ठीक आहे, आता खायला भेटली तेच चांगलं नशीब. तर लास्टला मी ना कोथिंबीर टाकून मिक्स केली आणि ना झाकण असंच वरून ठेवून दिलेलं, बंद नव्हतं केलं कारण सचिन नव्हते आले अजून.
हे चुमुकवाडे सारखं आहे ना?
kuldachi jelebi नाही हो, चिमुक वडे तर चण्याच्या पिठाचे बांधतात.
म्हणजे सेम. अच्छा, वेगळा
चला घ्या खाऊन सांगा कशी आहे
वेगळी रेसिपी आहे.
गरम आहे.
टेस्ट. तुम्ही पण लई दिवसातून खाता.
वत मी कवडा देता.
व दिवस वर्ष मला तर आठवणी नाही आहे.
बोलले ना आजीने खाऊन घेतलं.
I think आपण दोन हजार सोळा मध्ये खाल्लेलं असेल,
नाही, ती माझी स्पून आहे.
हम्म.
है ना?
हम्म. ताईने बनवलेली आहे ना.
हा
आपण मुंगळे निघालेले, मग खाटल्यावर बसून जेवलेले.
हा, लई सगळे मुंगळे होते.
हम्म.
हम्म
टेस्ट डिफरंट.
डिफरंट म्हणजे तुम्हाला याद आहे त्याचा टेस्ट, पण चांगली लागते ना.
नाही,
तू ग
गम गरम आहे.
रेयांशाला नूडल्स बोलतो, मोठे नूडल्स. कशी
मोठे नूडल्स आहे.
आहे ना? आत्याला तर माहिती आहे ना, मला बी माहिती. आता मी तर मला तर तोंडाला पाणी येतंय.
चांगली आहे.
खूड खूड धरा.
त्याच्याने खोकला येतो थोडा.
सचिन आणि ते तिकडं बसले दोघं जण हॉलमध्ये, मम्मी आणि ते.
Oh my God, what's up?
मजेत फेसबुक. आणि क्रिशा इथं अभ्यास करतीये अरेबिकचा. दाखव अरेबिक कसं लिहिते तू. ते नाही, वही दाखव, वही.
चांगली नाही आहे हँडरायटिंग.
ते तू आता कळणार आहे, मलाच नाही कळत काय लिहिलंय तर.
तू तर आताच वाचलं.
आणि बड्डेला गेलेली ना ती, त्याच्यामुळे तिचा अभ्यास बाकी राहिला, तर मी सांगितले अभ्यास करून मगच झोप, कारण ती दुपारी झोपलेली दोन तास. आणि मी भांडे घासले ना, आज इकडं जबरदस्त गरम होतंय, काय माहीत का बरं. आणि इंडियामध्ये तर आज पाऊस बी पडलाय है ना, म्हणजे बडोद्याला तर पडलाय, बाकी कुठं कुठं पडलाय काय माहीत नाही मला असं, पण इकडं जबरदस्त गरम होतंय आज.
Farming होतं ना.
आज ते मी पूर्ण वल्ली होऊन आले.
हम्म क्रिशा तर दुपारी पार वल्ली होऊन आलेली, बापरे. बसमधून उतरून चालत चालत यायला लागतं ना तिला, तर ऊन लई राहतं दुपारी, डोळे चमकतात त्याच्यामुळं. मस्त किती दिवसाची कुळदा जिलेबी खायची होती, तर आज खाल्ली. तर चला, कोणाकोणाला आवडते सांगा कुळदा जिलेबी. आणि व्हिडिओमध्ये काही पण आवडलं असं नाही तर लाईक करा.
शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
भेटू आपण नंतर, तोपर्यंत बाय बाय.
तोपर्यंत तोपर्यंत बाय बाय.